नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बंधाऱ्यात पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. जालना घनसावंगी तालुक्यातील तीर्थापुरी परिसरातून जाणाऱ्या जायकवाडी कालव्याच्या सी आर क्रमांक त्र्याहत्तरमधून शिवणगाव येथील बंधाऱ्यात पाणी सोडण्यात यावे या मागणीसाठी राजा टाकळी उच्च पातळी बंधाऱ्यावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली असून सविस्तर बंधाऱ्यात पुरेसा पाणीसाठा नसताना देखील प्रशासकीय आदेशानुसार खालील गावा गावांना बंधाऱ्यातून पाणी सोडलेले होते, ज्यामुळे पाण्यावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांचे सर्व पिके हातातून निघून गेली असून आता शेवटी राहिलेले ऊस पीक व जनावरांचा प्रश्न गंभीर भीषण होत आहे. यासाठी मागील महिन्यात जायकवाडी पाटबंधारे विभागाच्या संभाजीनगरसह पैठण, घनसावंगी, तीर्थापुरीच्या कार्यालयात जाऊन शेतकऱ्यांनी पाण्याच्या मागणीचे निवेदन देऊन उपोषणाचा इशारा देखील देण्यात आला. मात्र जायकवाडी पाटबंधारे विभागाकडून कुठलीही हालचाल होत नसल्याने शेतकऱ्यांकी शेतकऱ्यांनी दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस पासून उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी प्रशासनाने पाणी सोडले तर ठीक, नाहीतर आमचे आमरण उपोषण चालूच राहणार आहे, असे उपोषणकर्ते बाळासाहेब तौर व विनोद तौर यांनी S B news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. यावेळी उपोषणस्थळी घनसावंगी तालुक्यातील शिवणगाव, उक्कडगाव, राजाटाकळी, मुद्रेगाव, मंगरूळ, शेलगाव, बीड जिल्ह्यातील ढालेगाव, पो पोतळ पिंपळगाव, तपे लिमगाव, रामपुरी, अंतरवाला या गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब जाधव पाटील, जालना.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.